नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
भर वस्तीत घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देऊन लाखाची चोरी, चोरटे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद. कुरुंदवाड येथील माळावर भर वस्तीत असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समधील फ्लॅटमध्ये घुसून महिलेचं तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देत तीन चोरट्यांनी 2 तोळ्याची चेन, रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा 1,11,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. भर दिवसा झालेल्या या जबरी चोरीच्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान सीसीटीव्हीमध्ये तीन चोरटे कैद झाले असून पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली आहेत. या चोरीची फिर्याद सुनीता कापसे यांनी दिली आहे. इचलकरंजीचे पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. महाराणा प्रताप उद्यानासमोर भरवस्तीत व नेहमी वर्दळ असलेल्या मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर फ्लॅट नंबर 3मध्ये राजेंद्र कापसे यांचं कुटुंब राहतं. त्यांच्या घराचं बांधकाम सुरू असल्यानं हे कुटुंब येथे भाड्यानं राहत आहे. त्यांचा मुलगा सध्या पुणे येथे असतो. शुक्रवारी सुनीता या घरी एकट्याच होत्या. दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास तीन अज्ञात युवकांनी कापसे यांच्या घरी येऊन तुमच्या मुलाचे आम्ही मित्र आहोत असं सांगून घरात प्रवेश केला. प्रवेश करताच आतून दरवाजा बंद करून सुनीता यांचं तोंड दाबून त्यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्याकडील 2 तोळ्याची चेन, तिजोरीतील रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. भरवस्तीत दिवसाढवळ्या चोरीची घटना घडल्यानं शहरात घबराट निर्माण झाली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या तपासाची चक्र गतिमान करत पथकं रवाना केली आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेले चोरटे इचलकरंजीच्या दिशेने गेल्याचं निदर्शनास आल्यानं शिरढोण टाकवडे येथील सीसीटीव्ही फुटेजचं रात्री उशिरापर्यंत तपासणी सुरू होती.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.